अहो ज्यूस घ्या. नाही म्हणू नका हो, इतक्या लांबचा प्रवास झालाय आणि कार्यक्रमाचा थकवा असं बसून जाणार नाहीये. घ्या. आणि आता झोपा शांतपणे. काही लागलं तर हाक मारा.
इकडे बस.
काय झालं?
धर्मांतरानंतर तुला कसं वाटतंय?
हा प्रश्न मी तुम्हाला विचारायला पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय?
सविता, माणूस आपल्या आयुष्यामध्ये पूर्णत्व शोधत असतो आणि ते मला मिळाल्यासारखं वाटतंय. आणि या सगळ्या प्रवासात तू माझ्या सोबत आहेस याचा तर मला फार जास्त आनंद होतोय.
आणि तुम्हाला सांगू, तुम्ही मला भेटलात आणि मी परिपूर्ण झाले.
नाही, तू मला भेटण्यापूर्वीच परिपूर्ण होतीस आणि मी इथून गेल्यानंतर सुद्धा तू परिपूर्णच असणार आहेस.
का बोलता तुम्ही असं?